सनमडी ता.जत जि.सांगली येथील आश्रमशाळेतील मुलीवर अत्याचार करणारा नराधम मुख्याध्यापक फरार. आमदार गोपीचंद पडळकर यांनी कार्यकर्त्यांसमवेत दिली भेट. जत तालुक्यातील सनमडी येथील आश्रमशाळेमध्ये मुलीवरती अत्याचार करणारा नराधम पसार झाला असून आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल या आश्रमशाळेस भेट दिली. यावेळी पोलीस प्रशासनातील बहुजन कल्याण विभाग अधिकारी, संस्था पालक पदाधिकारी यांची बैठक झाली. या बैठकीत सदरची घटना अत्यंत निषेधार्ह आहे. पोलीस व संबंधित विभागात पीडित मुलींची संख्या नेमकी किती आहे, तसेच अजून पाठीमागे जाऊन सखोल चौकशी करण्याची सूचना आमदार पडळकर यांनी यावेळी दिली. या घटनेनंतर पीडित मुलगी व तिचे कुटुंबीय गायब असल्याचे समजते. आमदार पडळकर यांनी सुमोटो गुन्हा दाखल करून चौकशी समिती नियुक्त करावी. समितीने तात्काळ अहवाल द्यावा. त्या नराधमाबाबत विद्यार्थिनी, पालक, सामाजिक कार्यकर्ते यांचे जबाब नोंदवून घ्यावेत. अशा प्रवृत्तीला कोणीही गय करू नये असे आदेश दिले. यावेळी पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, बहुजन कल्याण विभागाच्या निरीक्षक भाग्यश्री फडणवीस, तहसीलदार प्रवीण धानोरकर, पोलीस उपनिरीक्षक संजीव जाधव, निर्भया पथकाच्या PSI Manisha Narayangaonkar, Sunil Wankhede, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, सरपंच हिंदुराव शेंडगे, जालिंदर होनमारे यांच्यासह रवी मानवर, संतोष मोटे, अण्णा भिशे आदी यावेळी खास करून उपस्थित होते. भेट दिल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी काय म्हटले आहे पाहूया.
अनेक लोकांचे फोन आले की सनवडीमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे. परवाच्या दिवशी मला वाटतं सुनील भैयांचा फोन आला, बाकीच्या आजूबाजूच्या परिसरातल्या गावातल्या लोकांचा पण फोन आला की अत्यंत चुकीच्या पद्धतीनं घाणेरडं कृत्य तिथे एक शिक्षक करतोय. आणि म्हणून माननीय SP महोदयाशी बोललो, ते ट्रेनिंगला आहेत, ॲडिशनल SP मॅडमशी बोललो, आपले कांबळे साहेब आहेत तिथं त्यांच्याशी बोललो. आता आज सगळे अधिकारी इथं आलेले आहेत, समाज कल्याणचे अधिकारी आहेत, OBC खात्याचे अधिकारी आहेत आणि आपले पोलीस अधिकारी सगळे आहेत, महिला बाल विकासचे अधिकारी पण इथं आलेले आहेत. तुम्हाला जी काही माहिती असेल तुम्ही हे पोलिसांच्याकडे द्या. पोलीस या विषयामध्ये अत्यंत सिरियस आहेत, अत्यंत संवेदनशीलपणे हे प्रकरण हाताळतील. काही पालकांना दबावात ठेवलं जाईल, कोणाला मॅनेज करण्याचा कोणी प्रयत्न केला जाईल तरी सुद्धा हे प्रकरण हे रीतसर कारवाई झाल्याशिवाय थांबणार नाही. आणि त्यामुळे तुमच्याकडे काही माहिती असेल तर तुम्ही सगळेजण द्या. प्रशासन या बाबतीमध्ये अत्यंत व्यवस्थितपणे या सगळ्या विषयाची चौकशी करेल. काही अधिकाऱ्यांची टीम ते आता नेमतायत, महिला अधिकाऱ्यांची, कारण हे सगळं नाजूक प्रकरण असल्यामुळं तर तशा पद्धतीनं आपण सगळे व्यवस्थितपणे या विषयावरती लक्ष देऊ आणि ज्यांनी कोणी चुकीचं कृत्य केलं आहे त्यांच्यावरती कडकातली कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करू. तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितपणे जर तुमच्याकडे माहिती असेल तर ती फक्त त्यांना द्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.